भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं 15 ते 28 जानेवारी दरम्यान नमो चषक 2024 स्पर्धा होत आहेत. यात मैदानी खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या अनुषंगानं पूर्व नाशिक मतदारसंघात नमो चषकाच्या नावनोंदणी उपक्रमास के के वाघ महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते प्रारंभ झाला. यावेळी युवा मोर्चाचे अध्यक्ष अमित घुगे, के के वाघ शिक्षण संस्थेचे सचिव अजिंक्य वाघ, आनंद खरे, माजी नगरसेवक सुरेश खेताडे, धनंजय माने, दीपक निकम पाटील, प्रवीण भाटे, मनोज मस्के, प्रशांत वाघ, निलेश पवार, तुषार नातकर उपस्थित होते. यावेळी आमदार राहुल ढिकले आणि खेळाडूंच्या हस्ते आकाशात फुगे सोडून उद्घाटन करण्यात आले. नमो चषक स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन आमदार राहुल ढिकले यांनी केलंय.
माननीय नरेंद्रजी मोदीजी यांच्या संकल्पनेतून नमो चषक हा 2024 सालचा सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सवासाठी आज इथे नोंदणी के के वाघ कॉलेज इथे होत आहे. आमचे मित्र, आमचे लहान बंधू अजिंक्यदादा वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आज या नोंदणीचा शुभारंभ झाला. नाशिकच्या युवक आणि युवतींसाठी हा एक अतिशय चांगली संधी आहे स्वतःला सिद्ध करण्याची खेळात आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये, कारण वर्षभर ते प्रॅक्टिस करता, एखाद्या गोष्टीची साधना करतात आणि त्याच्यामुळे हे जे क्रीडा महोत्सव आहे, सांस्कृतिक महोत्सव आहे, हा एक आपल्या सर्व युवांसाठी मेजवानी असेल. आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे त्या 12 तारखेला नाशिकमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सव पण आयोजित करत आहेत आणि त्याच्यासाठी ते स्वतः येत आहेत आणि त्याच्यामुळे नाशिक पूर्व मतदारसंघातून या नमो चषकासाठी न भूतो न भविष्यती अशी रेकॉर्ड ब्रेक नोंदणी होईल आणि 50,000 प्लस युवक युवती या सर्व खेळांमध्ये आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदवतील अशी अपेक्षा आहे. मी मोदीजींना धन्यवाद देतो की अतिशय चांगला कार्यक्रम त्यांच्या संकल्पनेतून युवांसाठी होतोय.
या स्पर्धेत क्रिकेट, व्हॉलीबॉल, रस्सीखेच, कुस्ती, कबड्डी, चित्रकला, रांगोळी, गीतगायन, नृत्य, वक्तृत्व, मोबाईल रील्स आदी स्पर्धा होणार आहेत. अमित घुगे यांनी याविषयी माहिती दिली.
पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये 15 जानेवारी ते 28 जानेवारी दरम्यान नमो चषक या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं आहे. याच्यामध्ये cricket, kho kho, kabaddi, volleyball, football, carrom, बुद्धिबळ, चित्रकला, ड्रॉइंग, नृत्य, गायन, मोबाईलच्या रील्स बनवणं, रांगोळी अशा वेगवेगळ्या स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये समावेश आहे. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील सर्व युवकांनी आणि महिला भगिनींनी या नमो चषक स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं.
51,000, 21,000, 11,000 असे रोख स्वरूपाचे बक्षिसं आणि सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला प्रमाणपत्र आपण त्यामध्ये देणार आहे. खूप चांगली संधी ही नमो चषकच्या माध्यमातून खेळाडूंना या ठिकाणी प्राप्त करून दिलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्व नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण या नमो चषक स्पर्धेमध्ये सहभागी व्हा.
नमो चषक स्पर्धेत सहभागी होण्यासाठी स्पर्धकांनी लिंक आणि कोडचा वापर करणं आवश्यक आहे. स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक देण्यात येणार आहे. या प्रसंगी गोविंद साळवे, सोमनाथ बोडके, अविनाश पिंपळकर, गणेश लभडे, अमोल खोंडे, शैलेश रकिबे, महेंद्र साळवे, अमोल राठोड, सुनील राठोड, सतीश बोरा, मिहीर हजारे, क्रीडा उपसंचालक कार्यालयातील श्री निकम उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.